नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक महिन्यांपासून नाशिकच्या पंचवटी येथे स्मार्ट सिटी अंतर्गत गोदा पार्कचं काम सुरू होतं. याच गोदा पार्कचं आज अखेर उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन माननीय मंत्री dada bhuse यांच्या हस्ते करण्यात आले. गोदा पार्कच्या आतमधल्या परिसरामध्ये नाशिककरांनी मोठी गर्दी केलेली आहे. हे अगदी सुंदर असं विहंगम दृश्य गोदा पार्कच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. नाशिककरांनी अगदी उद्घाटन केल्यानंतर लगेचच या पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या पार्कचं उद्घाटन होण्यासाठी नाशिककर देखील अनेक महिन्यांपासून वाट बघत होते. अखेर तो दिवस उजाडला आहे आणि या पार्कचं उद्घाटन झालंय. त्यामुळे नाशिककरांमध्ये देखील कुठेतरी उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या या प्रोजेक्ट अंतर्गत गोदा पार्कचं सुरू असलेलं काम हे अखेर पूर्ण झालंय. त्यासाठी नाशिककरांनी हे गोदा पार्क पाहण्यासाठी आता मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. हे गोदा पार्क नेमकं आतमध्ये कसं आहे हेच आपण आपले जे माझे सहकारी आहेत सुनील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नक्कीच वैष्णवी, तू सांगितल्याप्रमाणे नाशिककरांना खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की goda park कधीपासून सुरू होणार. खऱ्या अर्थाने आजपासून goda park नाशिककरांसाठी खुला झालेला आहे. नाशिकचे पालकमंत्री dada bhuse यांच्या माध्यमातून goda park उद्घाटन झालेलं आहे. आता आपण त्याच गोदा पार्कच्या परिसरामध्ये आहोत. आपण बघाल तर आणि पाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी भले मोठं असं एक प्रदर्शन साजरं केलं गेलं आहे. पाण्याचा वाहत ठिकाणी पायऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सोबतच बघाल तर या ठिकाणी नाशिककरांनी खूप मोठी अशी गर्दी केली आहे. जो आपल्या कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी उत्सुक आहे. खऱ्या अर्थाने नाशिककरांसाठी एक सुवर्ण संधी हा गोदा पार्क पाहण्यासाठी. गेल्या काही दिवसांपासून नाशिककरांना ही प्रतीक्षा होती की goda park कधी सुरू होतो, परंतु आज खऱ्या अर्थाने goda park सुरू झालेला आहे. आता आपण बघा तर अशी नाशिककरांनी अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी केलेली आहे. सोबत आपण काही नाशिककरांशी देखील या आपल्या प्रबंधभूमीच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत आणि सोबतच गोदा पार्कला कसा वाटतो हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आता आपण नाशिकमध्ये नाशिककरांशी संवाद साधणार आहोत. गोदा पार्क कसा वाटतो आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नाशिकमध्ये झालंय हनुमानवाडीतून एक खूप एक्सलंट बनवलेलं आहे, खूप मस्त आहे आणि असं पाहिजे होतं नाशिकमध्ये. बऱ्याच दिवसापासून चालू आहे हे काम, भरपूर दिवसापासून चालू होतं, पेंडिंग होतं, पण कोविड मुळे बरं झालं. आता खूप मस्त, लहान पोरांना खूप भारी.
अजून तुम्हाला काय याच्यात नवीन पाहायला मिळालं?
एक खूप नॅचरल झालंय, असं कोणी कुठं नाशिक नाहीये एवढं, पण आता खूप मस्त झालेलं आहे. गुड.
ताई कुठून आलाय तुम्ही?
हनुमानवाडीत आलोय आम्ही.
कसा वाटतं आजचा goda park?
खूप छान वाटतंय. या एरियातलं आधी नव्हतं, आता खूप छान केलेलं आहे त्यांनी डेव्हलप.
आता तुम्ही हनुमानवाडी जवळ आहे, आता तुम्ही रोज येणार का goda park पाहायला?
हो, मुलांसाठी तर खूप छान आहे. जवळ एवढं काही नव्हतं बघण्यासाठी, आता खूप छान केलंय मुलांसाठी.
नक्कीच ज्या पद्धतीने आपण या नाशिककरांशी संवाद साधला, एकंदरीत या गोदा पार्कचं स्वरूप अत्यंत वेगळं पाहायला मिळतंय. मी वैष्णवीला विनंती करेल की या ठिकाणचा जो परिसर बघितला गेला तर अतिशय छान पद्धतीने हे कारंजे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कधी भविष्यात देखील आपल्याला कधी हे कारंजे नाशिक शहरामध्ये पाहायला मिळते असा नाशिककरांसाठी प्रश्न उपस्थित होता, परंतु आज खऱ्या अर्थाने goda park नाशिककरांसाठी सुरू झाल्याने नाशिककरांमध्ये एक नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळतंय.
नक्कीच सुनील सर, हा goda park म्हणजे नक्कीच नाशिककरांसाठी पर्वणी ठरलेला आहे. ज्या प्रकारे इथे सजावट केलेली आहे ती अगदीच नाशिककरांसाठी भूतो न भविष्यती अशीच आहे. इथे अगदीच इथे उभं राहिल्यानंतर तर अगदीच काश्मीरात असल्यासारखी जाणीव होते. नाशिककर जो हा अनुभव आहे तो मोठ्या प्रमाणात घेताना दिसत आहेत. नाशिककर येथे मोठ्या प्रमाणात एन्जॉय करताना दिसत आहेत. इथे आपण काही नाशिककर आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगशील, तू इथे आलायस, तुला हे सगळं कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. नाशिक आता परिवर्तित होत आहे, खूप चांगलं आहे.
गोदा पार्कचं बऱ्याच महिन्यांपासून काम सुरू होतं, तर जेवढ्या महिन्यांपासून काम सुरू होतं त्यानुसार हे काम कसं वाटतं?
काम खूप छान झालेलं आहे आणि मन असं प्रसन्न होतं इथं आल्यावरती.
नाशिककर इथे आल्यानंतर अगदीच प्रसन्न झाल्याचं होत असल्याचंच बोलून दाखवत आहेत. त्यामुळे आता नाशिककर आज तर इथे गर्दी झालेली आहेच, पण आता इथे आणखी दररोजच मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसणार आहे. प्रबंधभूमीसाठी सहकारी मित्र सुनील बेलधारे यांच्यासह मी वैष्णवी सांगळे, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.